नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र Digital Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. 2.5 कोटी मराठे ओबीसीत जाणार, मनोज जरांगेंचा दावा. सदावर्तेंच्या याचिकेवर बुधवारी सुनावणी. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. राज्यातील 2.5 कोटी मराठा बांधव ओबीसीमध्ये समाविष्ट होणार आहेत असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ते म्हणाले की 54 लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्यांना आधी कुणबी प्रमाणपत्र द्या, त्यानंतर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र मिळायला हवे. सरसकट आरक्षणावर आम्ही ठाम आहोत. लाखो मराठ्यांसह पायी मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे पाटील यांचे रविवारी अहमदनगरमध्ये बाराबाभळी जंगी येथे स्वागत करण्यात आले. बाराबाभळी येथील मदरशाच्या 150 एकर मैदानावर आंदोलकाच्या मुक्कामाची सोय करण्यात आली होती. जरांगे यांचे रात्री 12:30च्या सुमारास मैदानावर आगमन झाले. फटाक्यांची आतषबाजी तसेच जेसीबीतून पुष्पवृष्टी करीत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की एवढ्या मोठ्या संख्येने मराठा समाज आला, मराठा कधी एक होत नाही असा टोमणा मारला जात होता, पण मराठा एक झाला आणि त्यांनी ओबीसीतून आरक्षणही घेतले आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.